23 ऑक्टोबरची ती काळरात्र. हातावर सुसाईड नोट लिहून एका डॉक्टर तरुणीनं जीवन संपवलं. सुसाईड नोटमध्ये स्पष्टपणे उल्लेख होता पोलीस उपनिरीक्षक गोपाळ बदने आणि प्रशांत बनकर यांच्या त्रासाचा. लैंगिक अत्याचार आणि मानसिक छळाला कंटाळून तिनं हे टोकाचं पाऊल उचलल्याचं प्राथमिक चित्र होतं. मात्र मूळ प्रश्न हा आहे की ज्या पोलीस उपअधीक्षक आणि वरिष्ठ डॉक्टरांकडे तिनं वारंवार तक्रारी केल्या, त्यांनी त्याकडे दुर्लक्ष का केलं? व्यवस्थेतील या दुर्लक्षानेच तिला मृत्यूच्या दारावर नेऊन ठेवलंय का? आरोपींना पाठीशी घालणारे ते वरिष्ठ कोण, ज्यांच्यावर कारवाईची गरज आहे? पण आता या प्रकरणात एक अत्यंत धक्कादायक ट्विस्ट आलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare यांनी ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा खळबळजनक आरोप केलाय. महिला डॉक्टरच्या हातावरचं हस्ताक्षर तिचं नाही, तिला हॉटेलवर बोलावून तिची हत्या करण्यात आली आहे. हॉटेलमधून मृतदेह उचलण्याची घाई का करण्यात आली? ही संस्थात्मक हत्या आहे, असा आरोप अंधारे यांनी केलाय. सुसाईड नोटवरील हस्ताक्षर बोगस असल्याचा मृत डॉक्टरच्या बहिणीनं केलेला हा दावा संपूर्ण प्रकरणाला वेगळी दिशा देत आहे. हॉटेलमधील एंट्री, बॉडी उचलण्याची घाई, अनेक गोष्टी संशयाच्या फेऱ्यात आहेत. sushma andhare इथंच थांबल्या नाहीत. सध्या सुरू असलेल्या तपासावर आमचा विश्वास नाही, असं त्यांनी ठणकावून सांगितलंय. त्यांची थेट मागणी आहे, उच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींमार्फत या प्रकरणाची चौकशी व्हावी. आता राज्याचं लक्ष एकाच गोष्टीकडे लागलंय, उच्च न्यायालय या प्रकरणाची सुमोटो दखल करून स्वतःहून दखल घेणार का? sushma andhare यांच्या मागणीनुसार न्यायमूर्तींच्या देखरेखीखाली निपक्ष तपास होणार का? प्रशासनाच्या छळाला आणि भ्रष्ट राजकारणाला बळी पडलेल्या या महिला डॉक्टरला अखेर न्याय मिळणार का? आणि या संस्थात्मक हत्येला कारणीभूत असलेल्या, मग ते पोलीस अधिकारी असोत, वरिष्ठ डॉक्टर असोत किंवा बडे राजकीय नेते, त्यांना कायद्याच्या फासावर पोचवून पीडितेला श्रद्धांजली मिळणार का, हे पाहावं लागणार आहे.
प्रश्न असा निर्माण होतोय की ज्या sampada mundeचा जीव गेलेला आहे, आमचा पहिला तर हा त्याच्यातला प्रश्न आहे की sampada mundeचा मुळात आत्महत्या झाली की हत्या झाली. आम्हाला दाट संशय आहे की sampada mundeची हॉटेलवर बोलून हत्या झालेली आहे. sampada mundeची हत्या करण्यामध्ये फक्त गोपाल बदने आणि प्रशांत बनकरच आहे की अजून कुणी लोक आहेत? हे दोनच चेहरे आपल्याला दिसत आहेत, पण बाकीचे म्हणजे ज्यांची ज्यांची नावं मी मगाशी घेतली या सगळ्या लोकांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. या सगळ्या प्रकरणामध्ये sampada mundeची बहीण सांगते की हे हस्ताक्षर संपदाचं नाही, जी मुलगी चार पानी पत्र लिहिते आपल्या हस्ताक्षरात, ती मुलगी हातावर फक्त 2 ओळी कशा काय लिहू शकेल? एक. दुसरं, जर ते हस्ताक्षर तिचं नाही तर कुणाचं आहे? PI Jaypatre आणि पाटील यांना चौकशीच्या कक्षेत घेणं गरजेचं आहे, कारण तू बीडची आहेस आणि बीड हा गुन्हेगारांचा जिल्हा आहे. तू कितीही ओरडलीस बोललीस तरी तुझं कुणीही लक्षात घेणार नाही, तुला कुणीही मदत करणार नाही. हे वारंवार तिला सांगून तिला मॉरली डिस्करेज करण्याचा प्रयत्न, तिला डिमॉरलाइज करण्याचा प्रयत्न जायपात्रे आणि पाटलांनी केला. सबब त्यांना चौकशीच्या कक्षेत घेण्याची गरज आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर हे प्रत्येक वेळेला आपल्या कारखान्यातल्या मजुरांवरती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे पोलिसांना हाताशी धरून टाकत होते. त्याच्यात तब्बल 277 FIR मी आज पत्रकार परिषदेमध्ये दाखवलेले आहेत. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी पोलीस स्टेशनचा काय पद्धतीने गैरवापर केला? जर संपदा मुंडेंचं स्वतःचं भलेही ते किरायाचं असेल, हे किरायाचं घर जर फलटणमध्ये असेल तर ती रात्री 1 वाजता हॉटेल मधुदीपमध्ये कशासाठी गेली? हॉटेल मधुदीपमध्ये एकट्या मुलीला रूम कसा काय मिळाला? हॉटेल मधुदीप हे योगायोगाने रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्याच कार्यकर्त्याचं कसं काय? रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा हा कार्यकर्ता भोसले, ज्या दिलीप भोसलेला कदाचित तो आता नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असू शकतो, त्याच्याच हॉटेलमध्ये ही डेड बॉडी कशी सापडते? तिचं कुटुंबीय येण्याच्या आधी तिची डेड बॉडी पोस्टमार्टमसाठी का हलवली गेली? अनेक प्रश्न आहेत. आमचा SIT सुद्धा नको. माननीय उच्च न्यायालयाने याच्यामध्ये उच्चस्तरीय समिती नेमावी, चौकशी करावी. चौकशीच्या कक्षेत जी 5 नावं मी घेतलं, 15 नावं मी घेतलेली आहेत, त्या 15 मधलं एक प्रमुख नाव मी पुन्हा पुन्हा सांगते, रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चौकशीच्या कक्षेत आणण्याची.